Ahilyanagar शहरातील मार्केट यार्डमध्ये व्यापारी दुकानांची शटर्स उचकाटून चोरी करणाऱ्या तसेच नगर तालुक्यात घरफोड्या करून पोलिसांसमोर आव्हान निर्माण करणाऱ्या दोघांच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने मुसक्या आवळल्या आहेत. दोघे अटकेत, एक जण पसार. अकबर लुकमान खान, वय तेहतीस, राहणार दौला वडगाव, तालुका आष्टी, जिल्हा बीड. आर्यन पप्पू शेख, वय एकोणावीस, राहणार दौला वडगाव, तालुका आष्टी, जिल्हा बीड अशा अटक केलेल्या संशयितांची नावे आहेत. समीर बालम शेख, राहणार मुकुंदनगर, अहिल्यानगर हा आरोपी फरार आहे. गोपनीय माहिती व तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे पोलिसांना या गुन्ह्यामागे अकबर लुकमान खान व त्याच्या साथीदारांचा हात असल्याचे निष्पन्न झाले. सापळा रचून पोलिसांनी अकबर लुकमान खान आणि आर्यन पप्पू शेख या दोघांना राधाबाई काळे महाविद्यालय परिसरातून ताब्यात घेताना संशयित आरोपी समीर बालम शेख पळून गेला. आरोपी अकबर लुकमान खान याने चौकशी दरम्यान गुन्ह्यांची कबुली दिली असून अन्य दोन ठिकाणी चोरी केल्याचे सांगितले आहे.
कोतवाली पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एक तारखेच्या रात्री अ, मार्केट यार्ड परिसरामध्ये काही व्यापाऱ्यांचे शटर उचकटून आणि अ, रोख रक्कम घेऊन साधारण तीन आरोपी हे अ, पसार झालेले होते. त्याप्रमाणे कोतवाली पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. स्थानिक गुन्हे शाखेचे अधिकारी आणि पथकाने रेकॉर्डवरील गुन्हेगार अकबर लुकमान खान, राहणार ahilyanagar, याला त्याच्या जोडीदारासह ताब्यात घेतलेला आहे. एकूण तीन लोकांचा याच्यामध्ये अ, समावेश आढळून आलेला आहे. त्यांच्याकडनं अ, नगर तालुका आणि कॅम्प आणि कोतवाली पोलीस स्टेशन हद्दीतील तीन घरफोड्या या ओपन करण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश आलेलं आहे.
पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर, पोलीस अंमलदार बापूसाहेब फोलाने, संदीप पवार, शाहिद शेख, मयूर गायकवाड, रवींद्र घुंगासे, फुरकान शेख, प्रशांत राठोड व महादेव भांड यांच्या पथकाने ही कारवाई केली. Bureau report, Satyajit Maharashtra, Ahilyanagar.